चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञानातल्या नवीन प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. तर प्रकरणाचं नाव आहे विद्युत धारा व चुंबकत्व. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगायला आनंद होईल की आधुनिक काळामध्ये जी प्रगती होत आहे त्या प्रगतीमध्ये विद्युत ऊर्जेचा व चुंबकत्वाचा फार मोठा सहभाग आहे, फार मोठा महत्त्वाचा वाटा आहे. विविध उपकरणं आणि यंत्र ही ऊर्जेच्या सहाय्याने चालविली जातात आणि उपकरणाचा यामध्ये उपकरणाच्या व चुंबकत्व चुंबकत्वाचा उपयोग करत आपण आज त्या वस्तू वापरत आहोत. धातूंना आकर्षित करण्यासाठी तसेच विद्युत निर्मितीसाठी चुंबकाचा वापर केला जातो. या चुंबकत्वाचा फार मोठा आपल्या जीवनामध्ये सहभाग आहे. चुंबकत्वामुळे फार मोठी उपकरणं बनवली जातात. चुंबकत्वाच्या सहाय्याने फार मोठ्या वस्तू उचलण्यामध्ये फार सहभाग आहे. रेल्वे पण तुम्ही पाहिली असेल की रेल्वे रेल्वेच्या डबे जॉईन करण्यासाठी पण सुद्धा आपल्याला चुंबकत्वाचा आपण उपयोग करत असतो. रेल्वे रेल्वेला डबाला डबा, रेल्वे इंजिन जे आहे त्या रेल्वे इंजिनला डबाला डबा जोडलेला असतो, तो चुंबकत्वाच्या सहाय्याने जोडला जातो आणि विद्युत ऊर्जेचा सुद्धा त्यामध्ये सहभाग आहे. तर उष्णता, प्रकाश, विद्युत, ध्वनी याप्रमाणेच सुद्धा विद्यार्थी मित्रांनो चुंबक सुद्धा एक ऊर्जेचा स्रोत आहे, एक ऊर्जेचा स्रोत आहे. चुंबकत्वामध्ये सुद्धा चुंबकाच्या सहाय्याने सुद्धा आपल्याला विद्युत विद्युत निर्मिती करता येते. तर काही उपकरणामध्ये विद्युत आणि चुंबक या दोन्हींचाही वापर केला जातो. विद्युत आणि चुंबक या दोघांचाही वापर केला जातो. जसं की रेफ्रिजरेटर, फ्रीज, शीतकपाट यामध्ये चुंबकत्व आणि कप चुंबकत्व आणि विद्युत यांचा वापर करून शीतकपाट म्हणजे फ्रीज बनवलेले जाते आणि फ्रीजचा त्यामध्ये म्हणजे या गोष्टीचा वापर केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर आज आपण या पाठामध्ये हां तर विद्यार्थी आपण विद्यार्थ्यांनो आज आपण या पाठामध्ये विंदू विद्युतधारा आणि चुंबकत्व याविषयी फार माहिती घेणार आहोत, जाणून घेणार आहोत की विद्युतधारा आणि चुंबकत्व याचा विद्युत निर्मितीमध्ये कशा पद्धतीने वा उपयोग होतो हे आपण बघणार आहोत की विद्युतधारा निर्मितीमध्ये चुंबकत्व हे कशा पद्धतीने उपयोगी पडतं हे आपण या ठिकाणी उपयोग करून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही मला सांगा की अणुमध्ये कोणकोणते घटक असतात, अणुमध्ये कोणकोणते घटक असतात ते तुम्ही मला सांगा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यापैकी कोण उत्तर सांगणार आहे? इलेक्ट्रॉनमध्ये सॉरी अणुमध्ये कोणकोणते घटक असतात? हात वर करा पाहू, कोण उत्तर सांगतं? उभा राहा, कॅमेरा त्याच्याकडे, उभा राहा.
न्यूट्रॉन, प्ल्युट्रॉन, आणि
हम्म प्रोटॉन
प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन.
आणि इलेक्ट्रॉन. न्यूट्रॉन, प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन हे तीन घटक अणुमध्ये असतात. आलं का लक्षात विद्यार्थी मित्रांनो? आलं का? हा, तर अणुमध्ये न्यूट्रॉन, प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन हे घटक असतात. प्रोटॉन हा धनप्रभारित असतो, म्हणजे प्रोटॉनवर धनप्रभार असतो, इलेक्ट्रॉनवर ऋणप्रभार असतो आणि न्यूट्रॉनवर काहीच कुठला प्रभार नसतो. असे तो उदासीन असतो, त्यांच्यावर धनप्रभार बी नसतो आणि ऋणप्रभार बी नसतो, असा हा अणू असतो. अणूमध्ये इलेक्ट्रॉन, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन हे तीन घटक असतात. तर न्यूट्रॉन जो आहे तो उदासीन असतो, इलेक्ट्रॉनवर ऋणप्रभार असतो आणि प्रोटॉनवर धनप्रभार असतो. विद्यार्थी मित्रांनो, म्हणूनच आपल्या आजूबाजूच्या वस्तूंमध्ये विद्युत प्रभार हा भरपूर प्रमाणात असतो, कारण की प्रत्येक वस्तू ही अणूपासून बनलेली आहे. आणि आपण आत्ताच पाहिलं की अणूमध्ये रण म्हणजे न्यूट्रॉन, प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन्स हे घटक असतात. म्हणून आपल्या आजूबाजू ज्या काही वस्तू आहे त्या वस्तूंमध्ये हा प्रभार असणारच. विद्यार्थी मित्रांनो, जर काचेची कांडी कपड्यावर घासल्यानंतर काय होते? वस्तू प्रभारित कशा होतात? स्थिर आणि चलप्रभार कशाला म्हणतात? चल जलविद्युत एका वस्तूतून दुसऱ्या वस्तूवर स्थलांतरित होते तर हा ऋणप्रभार होय. काय आहे? ऋणप्रभार होय. चल ऋणप्रभारित कणांनाच आपण इलेक्ट्रॉन्स म्हणतात. काय म्हणतात की की ऋणप्रभारित जर असेल, प्रभार जो ऋणप्रभारित असेल तर त्या कणांना आपण इलेक्ट्रॉन्स असं म्हणतो. आणि हा ऋणप्रभार प्रभारित कसा करता येईल, हा जो ऋणप्रभार आहे तो कसा प्रभारित करता येईल, ज्याप्रमाणे पाणी उंचावरून खाल खालच्या भागाकडे वाहत असताना आपल्याला दिसते, त्यामध्ये विद्युत प्रभावी कसा करता येईल हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. याचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे.